नमस्कार मित्रांनो मित्रांनो आत्ता सध्या यात्रा सीझन आहे आणि यात्रेनिमित्त भव्यदिव्य मैदान होत आहेतच. आणि जर आपण पाहिलं तर यात्रेनिमित्त जास्त करून आदतचीच मैदान होतात, एक आदत एक बैल. पण अ, यात्रेनिमित्त होत आहेतच. पण मित्रांनो, आत्ताच दोन दिवसापूर्वी गुढीपाडवा झाला. गुढीपाडवा म्हणजेच आपल्या मराठी माणसांचा नवीन वर्ष अ, तेव्हापासून चालू होतं. तर मित्रांनो, याच गुढीपाडव्यानिमित्त म्हणजेच नववर्षानिमित्त एक भव्य दिवस मैदान पार पडतं आहे, एक आदत एक बैल मैदान, बारामती केसरी म्हणून ओळख जाणार आहे हे मैदान, दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीसला. तर मित्रांनो, या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा आणि मैदा मैदानाचे प्रवेश फी असणार आहे अकराशे रुपये. तर मित्रांनो, हे मैदान पार पडतं आहे मौजे वाकी, अ, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. तर मित्रांनो, या मैदानासाठी मोठमोठी मारुती आपल्याला पाहायला मिळतील, त्याचबरोबर नवीन चेहरे देखील पाहायला मिळतील, आदत वासरे देखील पाहायला मिळतील. पण मित्रांनो, सर्वच विठ्ठलांना प्रेमींना प्रश्न पडला असेल की विठ्ठलांचा घरचा साज पाहताना पाहायला पाहायला मिळेल का? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर विठ्ठलांना आपले नंदी जास्त करून आदत मैदानातच पाहतात. त्यामुळे अं, दाट शक्यता आहे की आपले विठ्ठलांना यांचे आदत किंग बदला असेल, अं, नागे असेल, तेज असेल, या तिन्हीपैकी कोणीही दिसू दिसण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या मैदानासाठी कोण अ, आपल्याला दिसेल हे कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.